पाच कोटी हेड, तू किती? पन्नास हेड, पाचशे कोटी ठीक आहे ये, पाच हजार ये, पन्नास हजार ये, सत्तर हजार ये. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढा तुझा मान मोठा, तेवढा मान मोठा. तुला मुख्यमंत्री करू, उपमुख्यमंत्री करू. अगदी मानाने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला एनसीपीनी. त्या अजितदादाला मिठी मारता तुम्ही, शरम नाही वाटत? त्या प्रफुल्ल पटेलनी स्वतः मोदी बोलले होते, दाऊदचा तो हस्तक होता इक्बाल मिर्ची, त्याच्याबरोबर व्यवहार केला. ज्या जागेसाठी तो व्यवहार झाला ती जागा ईडी ईडीच्या कार्यालयाने ती सील केले आणि त्या देशद्रोह्यांच्या जागेत आज ईडीचं कार्यालय आहे मुंबईत. पण प्रफुल्ल पटेलने पटेलने मिरची बरोबर व्यवहार केला म्हणून हा देशद्रोही आहे. त्या देशद्रोहाला बाजूला घेऊन मिठ्या मारताना तुमचे फोटो येत आहेत. ही मोदी गॅरंटी आहे काय? तुम्ही आरोप तुम आमच्यावरती करता. आज सुद्धा आमच्याकडे अगदी वायकर असतील, कोणी असतील, संजय राऊत सुद्धा मोडेन पण वाकणार नाही, मोडला तर नाहीच, पण तो त्यांना वाकवल्याशिवाय राहणार नाही. याला म्हणतात शिवसैनिक. आमच्या आमच्या शिवसैनिकांवरती आमदार असतील, खासदार असतील, साधे कार्यकर्ते असतील, पोलीस मागे लावत आहेत, E D, income tax, C B I. आज त्या सत्यपाल मलिकांच्या घरी सीबीआयनी काय ईडीने धाडी टाकल्या म्हणे. का? तर तो आणि त्यांनी तो घोटाळा होता कोणाबरोबर झालेला, त्याचा गौप्यस्फोट केला. ठीक आहे, सत्यपाल मलिक सुद्धा खंबीर आहेत, बघून घेतील. पण सत्यपाल मलिकाने घोटाळ्याचा आरोप केला, त्याच्या चौकशीसाठी तुम्ही त्यांच्या घरी जर का ईडी सीबीआय पाठवत असाल तर त्याच सत्यपाल मलिकनी पुलवामाचं हे तुमचं भांड फोडलं होतं त्याच्याबद्दल खुलासा का करत नाही? काय तुम्ही सत्यपाल मलिक, तुम्ही अर्ध्या सत्यपाल का करता? पूर्ण सत्यपाल करा ना. तो एक पिक्चर होता ना अर्ध सत्य, तसं अर्ध सत्यपाल होऊ नका. पाळायचं असेल तर पूर्ण सत्य पाळा. अर्धवट राहायचं काम की तो सैन्याचा ताफा जाताना त्यांना विमानातून जायला पाहिजे, पण दुर्लक्ष केलं, त्यांना रस्त्याने पाठवलं, नीट संरक्षणही नव्हतं आणि त्याच्यावरती हल्ला झाला आणि आपले सैनिक जे आपल्या देशाच्या रक्षणासाठी जात होते त्यांना अर्ध्या वाटेमध्येच मृत्यूने घातलं. हे कोणाचं पाप आहे? त्याची चौकशी करत नाही. त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्ष एक ब्र काढायला तयार नाहीये. पण आता सत्यपाल मलिक कसा वाईट आहे हे दाखवण्यासाठी त्यांच्या घरी आता इन्कम टॅक्स आणि याच्या सगळ्या गाडी चाललेल्या आहेत. बोलायचं झालं तर खूप काही आहे, मगाशी पण बोललो, आता याच्या आणखीन पुढच्या सभेत मी बोलणारच आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काय सत्य आहे ते मी बोलतच चाललेलो आहे. फक्त तुम्हाला मी विचारतो, तुमचा अनुभव काय आहे? कारण आता जाहिराती मोठ्या होणार, गावागावामध्ये आता ते रथ फिरतायत, मोदी रथ आला का तुमच्या गावात? मग काय केलं, ओवाळलं की नाही, पूजा बिजा केली की नाही? मोदी सरकार, मोदी सरकार.
शेतकरी, सारी सारी लोक आणि माता भगिनी त्यांना विचारतात, अरे मोदी सरकार आहे का भारत सरकार का? देशाचं पण नाव तुम्ही बदलून टाकलं. देशाचं नाव बदलण्यापर्यंत जर तुमची हिंमत जाणार असेल तरी सुद्धा आम्ही तुमच्या भक्त म्हणून तुमची आरती करावी अशी तुमची अपेक्षा आहे. पण ते जे काही योजना सांगतायत, घरी गेली आणि तिला विचारलं की एक फोटो आला होता पेपरमध्ये मोठा, फुल पेज जाहिराती, पैसा भरपूर आहे, काम शून्य पण जाहिरात मोठी, फुल पेज जाहिरात. आणि त्याने सांगितलं की बहन जी, ये आपका फोटो है? तो हाँ, मेरी फोटो है. तो बहुत लोगों ने कहा, सुबह मैं उठ गई तो सब सब लोग बोलने लगे आपकी फोटो आई है, फोटो आ गई है, तो हाँ मेरी फोटो है. बोले बोले कुछ पता नहीं कब फोटो ली. तो नहीं, उसमें लिखा है की प्रधानमंत्री आवास योजनेत तुम्हाला घर मिळालं, हे खरं आहे का? तो ये देखो, ये मेरा घर है, ये तो किराए का घर है, हर महीना मैं पाच सौ रुपया किराया देके रहती हूँ. तो ह्याच्यात त्यांनी लिहिलंय की तुम्हाला घर मिळालं आणि तुमच्यासारख्या चोवीस लाख जणांना म्हणजे गेल्या वर्षी प्रधानमंत्री आवास योजनेमधनं घर मिळालं. तो नहीं, बिलकुल झूठ है, ये तो मेरा किराए का घर आप देख रही हो. हे जे काय मोठे सगळे यांचे फसवेगिरी चालतात, आपण काय करतो, प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे मग असणार ते खरं. मग मी या महिलांना विचारतो, तुमच्यापैकी किती जणींना उज्ज्वला योजनेतनं किती गॅस सिलेंडर मिळालेत? मला मिळालेत? तुमच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री ती काय स्व- स्वनिधी विधी काय असेल योजना, त्यातनं किती पैसे आलेत? मग हे दहा वर्षाचं सगळ्यांचं काम बघितल्यानंतर पुन्हा आपण यांना निवडून देणार आहोत? आम्ही ठर गेल्या वेळेला मीच मत मागायला आलो होतो, कारण आम्हाला असं वाटलं होतं की हिंदुत्वासाठी काम करतील, पण ह्यांचं हिंदुत्व हे बेगडी आहे, ह्यांचं हिंदुत्व हे थोतांड आहे आणि ह्यांचं हिंदुत्व हे घराघरामध्ये आगी लावणार हिंदुत्व आहे. हे हिंदुत्व माझ्या आजोबांचं नाही, हे हिंदुत्व माझ्या वडिलांचं नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नाही. आज सगळ्यांना मी आवाहन करतोय, का मुसलमान माझ्यासोबत येत आहेत, का बौद्ध बांधव माझ्यासोबत येत आहेत, अगदी ख्रिश्चन पण येत आहेत. मी सगळ्यांना सांगतोय, जात पात धर्म बाजूला ठेवून देशभक्त म्हणून एकत्र या. असेल तुमची जात काय असेल, माझी जात काय असेल, धर्म काय असेल, पण आज देशाला आपल्या सगळ्यांची गरज आहे. आणि देश धर्म पाळण्यासाठी आपली जातपात बाजूला ठेवून या हुकुमशहाला गाडाला, इथला गद्दार तर जाऊन द्या, मी त्याच्याबद्दल बोलतच नाही, कारण तुम्ही ठरवूनच आलाय की इथल्या दोन्ही गद्दारांना तुम्ही गाडताय. पण मी जो फिरतोय तो देशातल्या हुकुमशाह गद्दाराला गाडण्यासाठी फिरतोय आणि तुम्हाला जागा करण्यासाठी फिरतोय की ही लढाई माझी नाहीये, ही लढाई तुमची आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांची आहे. अगदी भाजपच्या लोकांना सुद्धा सांगतोय, आर एस एसच्या लोकांना सांगतोय, अरे आज जी किंमत तुम्हाला देत नाहीत, उद्या पुन्हा डोक्यात बसल्यानंतर तुम्हाला हे सतरंजीच्या खाली सुद्धा ते ठेवणार नाही.
सतरंजीच्या खाली ठेवणार नाही. आणि म्हणून तुम्ही जर निर्धार करणार असाल तर नुसता इथल्या बेडकाला गाडायचं नाही, दुसऱ्या गद्दाराला गाडायचं नाही, देशात हुकुमशाही येता कामा नये म्हणून त्या हुकुमशाहीला गाडावंच लागेल. म्हणून शिवसेनेचा खासदार आपल्याला निवडून पाठवायचा आहे. आणि तुम्ही एवढे सगळेजण जमलात, तुमचा उत्साह पाहिला मी, जिथे जिथे जातोय गर्दी बघतोय आणि मला खात्री आहे की मला इकडे निवडणुकीच्या प्रचाराला येण्याची गरज नाही, पण मी येईन तो तुम्हाला शाबासकी द्यायला विजयाच्या निवड सभेला येईल, विजयाच्या निव सभेला येईन, विजयाच्या मिरवणुकीला येईन. आणि इथल्या विजयाची मग आमदार असेल आणि खासदार असेल त्याच्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकतोय. स्वीकारताय? वचन देताय? ठीक आहे, मग आपलं ठरलं. आता याच्या पुढची भेट आपली विजयी सभेमध्ये नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी रस्त्यावर.